लोकशाहीमध्ये निवडणूक हा मोठा उत्सव मानला जातो. लोकशाहीत निवडणुकीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही निवडणूक प्रक्रिया काय असते याचं कुतूहल विद्यार्थ्यांमध्ये असते. याचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांना घेता यावा किंबहुना ही प्रक्रिया समजून घेता यावी यासाठी हिंद सेवा मंडळ संचलित अकोल्यातील मॉडर्न हायस्कूलमध्ये दरवर्षी विद्यार्थी व विद्यार्थिनी प्रतिनिधी निवडणुकीने निवडण्याची पद्धत असून गेल्या पंधरा दिवसांपासून ही प्रक्रिया विद्यार्थी यांनीच राबविली. मतदानासाठी आवश्यक सर्व बाबींचा यामध्ये समावेश होता. उमेदवारी अर्ज दाखल करणे, छाननी, माघार घेणे, निवडणूक अधिकारी, मतपेट्या, मतपत्रिका, मतदान केंद्र, निवडणूक प्रतिनिधी अशी सर्व प्रक्रिया तसेच प्रचार या सर्व बाबी विद्यार्थ्यांनीच पार पाडल्या. त्यानंतर आज मतमोजणी प्रक्रियाही पार पडली. यामध्ये मतमोजणीच्या फेऱ्या जाहीर करीत विजयी उमेदवारांच्या नावांची घोषणा हे सारं कसं एखाद्या सार्वत्रिक निवडणुकीप्रमाणे पार पडलं. जी एस पदासाठी विजयी झालेल्या सुयोग गोडे व एल आर पदासाठी विजयी झालेली कांचन चौधरी यांचा सत्कार स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष सतीश बोब व दिलीप शहा, प्राचार्य हेरंब कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आला. ही सर्व निवडणूक प्रक्रिया प्राचार्य हेरंब कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश जोशी यांनी निवडणूक प्रमुख म्हणून काम पाहिले. या निवडणूक प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांनी हिरिरीने सहभाग नोंदवत मतदान प्रक्रिया समजून घेतली. आज दिनांकसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
चौधरी दोनशे एकोणऐंशी मतांनी विजयी, अभिनंदन. आणि जी एस जी एस पदासाठी सुयोग गोडे पंचावन्न मतांनी विजयी, अभिनंदन.
असलेले सर्व मान्यवर, आपल्या शाळेतील प्राचार्य आदरणीय श्री कुलकर्णी सर व प्राचार्य आदरणीय सौ कांबळे मॅडम व येथे उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, सर्वप्रथम मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करते. तुम्ही माझ्यावर एवढा विश्वास दाखवला व मी त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. धन्यवाद, तुम्ही मला एवढ्या बहुमतांनी अ, विजयी केलं. पुनश्च एकदा तुमचं सर्वांचं धन्यवाद.
एल आर आणि जी एस पदी निव निवडून आले, त्यांचे मी हिंद सेवा मंडळ आणि मॉडर्न परिवारच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो आणि ते निश्चितच या पदाला न्याय देतील अशी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
प्रक्रियेचा अनुभव आलेला असेल, ज्यावेळेस तुम्ही मतदानाचा अधिकार प्राप्त कराल त्यावेळेस तुम्हाला कशा पद्धतीने मतदान करायचं असतं याची चुणूक विद्यालयात तुम्हाला बघण्यास मिळाली. ज्या विद्यार्थ्यांनी आपले अंगठे त्या मतपत्रिकेवर दिले, अशा पद्धतीचं कुठलंही अंगठा चालत नाही मतपत्रिकेवर, शिक्काच मारायचा असतो.
त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली असेल की मतपत्रिकेची उभी घडी घातली जाते आणि ती उभी घडी घातल्यानंतर शिक्का समोरच्या बाजूला उमटतो, म्हणजे मतदान बाद होणार नाही याची दक्षता त्याच्यामध्ये घेतली जाते. तुम्हाला ज्यावेळेस मतदानाचा अधिकार प्राप्त होईल तुमच्या अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यावेळेस या गोष्टीचे अनुभव येतील. त्यावेळेस तुम्ही ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, आता आपल्या अकोल्यात नगरपंचायत आहे, नगरपंचायतच्या सदस्यांसाठी मतदान करू शकाल आणि तुम्ही तुमचे आमदार, खासदार हेही निवडून देण्याचा अधिकार तुम्हाला प्राप्त होईल. त्याची एक छोटीशी चुणूक या विद्यालयाने आपल्या सर्वांना जा-, अनु-, जाणवून दिलेली आहे आणि तुम्हाला त्याचा अनुभव आलेला आहे. निश्चितपणाने ही प्रक्रिया अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. गोडे सुयोग आणि कांचन चौधरी, काल मी ज्यावेळेस थोडा त्याचा अभ्यास केला होता त्यावेळेस या दोघांचा विजय निश्चित वाटत होता. मतदान प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांनी मतदान करताना जो एक कल लक्षात आला तो लक्षात आलेला कल मी एल एम कुलकर्णी सरांशी व्यक्त केला होता की हे दोघं निवडून येतील आणि त्याप्रमाणे दोन्ही जण निवडून आलेले आहेत. या दोघांचंही खूप खूप अभिनंदन. तुम्ही विद्यार्थ्यांच्या तक्रारी आणि विद्यार्थिनींच्या तक्रारी एल आर आणि जी एस म्हणून सर्वांच्या लक्षात आणून द्याल, प्राचार्यांच्या लक्षात आणून द्याल आणि त्या पदाला, तुमच्या पदाला न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि
आपल्या शाळेमध्ये आपल्या शाळेमध्ये जी एस एल आर ही निवडणूक होत होते. यावर्षीसुद्धा तुम्ही योग्य निवडलेलं आहे व आम्ही पण त्याचं तुमचे सर्व ते मान्य करू, तुमचे सर्व प्रश्न सोडवू व सर्व शिक्षकांना पण सर्व का कामांमध्ये सहकार्य करू व सर्वांनी मला बहुमतांनी विजय केलं, त्या त्या त्यामुळे सर्वांचे आभार मानतो, थांबतो.
सर्व मतदारांचा.
विद्यार्थी जेव्हा आईवडिलांबरोबर मतदानाला जातात तेव्हा त्यांना बाहेर थांबवलं जातं आणि त्यांच्या मनात प्रचंड उत्सुकता असते की निवडणूक प्रक्रिया काय आहे. टी व्हीवर लोकसभेची निवडणुकीचं सगळं आखोदेखा हाल मुलांनी पाहिला, आता विधानसभा निवडणुकीच्या चर्चा चालल्या, तर हे मतदान नेमकं काय असतं तर याचा अनुभव मुलांना यावा म्हणून मॉडर्न हायस्कूलमध्ये अनेक वर्षापासून आपण मतदानाची सार्वत्रिक निवडणुकीच्या धर्तीवर या शाळेमध्ये मतदान घेतलं जातं. या मतदानामध्ये प्रचारसभा, उमेदवारांनी अर्ज भरणं, त्याची छाननी, मतपत्रिका छापून घेणं, त्यानंतर प्रत्येक निवडणूक प्रतिनिधीला त्याचं पत्र देणं, या सगळ्या प्रक्रिया त्याच्यामध्ये असतात. मतपत्रिकेची छपाईनंतर पेट्या असतात, त्यानंतर पोलीस बंदोबस्तासाठी एन सी सीचे कॅडि कॅडेट असतात, बोटाला शाई लावली जाते, मतपत्रिकेत नाव आहे की नाही ते बघितलं जातं आणि मतं मोजणीसुद्धा आज जशी चालली त्या पद्धतीने चालते. याच्यातून एक जिवंत अनुभव मुलांना निवडणूक प्रक्रियेचा मिळतो. शिक्षणामध्ये अपेक्षित असतं की भविष्यकाळात तुम्हाला ज्या प्रकारे जगायचं आहे त्याचा अनुभव तुम्हाला विद्यार्थी दशेमध्ये आला पाहिजे. तर मला असं वाटतं त्या दृष्टीनं भावी जीवनाची तयारी म्हणजे शिक्षण, यासाठी हा अनुभव आम्ही मुलांना देतोय. आमचे निवडणूक निर्णय अधिकारी गणेश जोशी सर यांनी याचं पूर्ण नियोजन केलेलं आहे.
पंधरा दिवसापूर्वी ज्या उमेदवारांना या मत मतदान प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे त्या सगळ्या उमेदवारांना मी बोलवलं गेलं. त्यांच्याकडनं नेमणूक अर्ज भरून घेतले, नॉमिनेशन फॉर्म्स. ते दुसऱ्या दिवशी माघारीचे फॉर्म घेतले गेले. नऊ उमेदवारांनी या ठिकाणी भाग घेतला होता. तिघांनी माघार घेतली आणि सहा उमेदवार या ठिकाणी शेवटी अंतिम जी एस आणि एल आर पदासाठी उभे राहिले. त्यामध्ये तीन जी एस पदासाठी, तीन लेडीज रिप्रेझेंटेटिव्हसाठी उभे आहेत. अतिशय उत्साही वातावरणामध्ये फॉर्म भरले गेले. मुलांना नेमणूक पत्र आम्ही दिलं. मुलांनी स्वतः फोटो त्याच्यावर लावला आणि त्या आपल्या विधानसभा लोकसभेचं जसं निवडणुकीचं कार्य चालतं त्या पद्धतीनं एक उत्तम असं कार्य मुलांनीच मुलांचं मुलांकडनं एक सुंदर असं एक कार्य या ठिकाणी शाळेमध्ये राबवलं गेलं. आता मोबाईलच्या जमान्यामध्ये आपण पाहतो मुलं नुसते मोबाईल व्यस्त झालेले आहेत. तर आज आमच्या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साही वातावरणामध्ये सर्व प्रक्रिया त्यांनी राबवलेली आहे. मतपत्रिका तयार करणे, मतदारांना मतपत्रिका तयार करणे, चिन्ह वाटप करणे, चिन्ह वाटप नंतर सर्व सेटिंग इथे केली गेली. पाच बूथ तयार केले गेले. प्रिसाइडिंग ऑफिसर होतं, पोलिंग ऑफिसर एक, पोलिंग ऑफिसर दोन, पोलिंग ऑफिसर तीन, पोलिंग ऑफिसर चार, अशा प्रकारे चार अधिकाऱ्यांची नेमणूक केली गेली. पोलिंग ऑफिसर एक हा त्या उमेदवाराची जे मतदार आहे त्या मतदाराची ओळख करणार. पोलिंग ऑफिसर दोन त्याला डाव्या हाताच्या तर्जनीला शाई लावणार. पोलिंग ऑफिसर तीन जी एस पदाची मतपत्रिका देणार आणि पोलिंग ऑफिसर चार एल आर पदाची मतपत्रिका जी आहे ती त्याला दिली दिली जाणार आणि नंतर मग ते मत तो विद्यार्थी मतपेटीमध्ये टाकणार. अशा पद्धतीचे चांगल्या पद्धतीची निर्भीड वातावरणात मुलांनी हे मतदान सगळं केलेले. आज मतमोजणी आहे. अतिशय उत्साही वातावरणामध्ये सर्व सामील झाले. हारजीत हे खेळाडूपणाचं लक्षण आहे. स्पोर्ट्समॅनशिप महत्त्वाची असते. यामधून एक संघ भारत घडवण्यासाठी मोदी साहेबांचं जे आता आदरणीय मोदी साहेबांचं जे लक्ष आहे त्याच्या दृष्टीने आपण चाललो आहे. विद्यालयाचे उत्साही प्राचार्य हेरंब कुलकर्णी सर यांच्या प्रेरणेने आमचे पर्यवेक्षक जोशी सर, उपमुख्याध्यापिका कांबळे मॅडम आणि आदरणीय चेअरमन दिलभाई शाह साहेब, त्याचबरोबर सतीश शेठ बुब सर यांच्या सहकार्याने, त्यांच्या प्रेरणेने आपण ही सगळी प्रक्रिया राबवली. निश्चित हा आनंद एक सगळ्या शिक्षकांना, मुलांना, पालकांना अतिशय उत्साह देणार आहे. निश्चित ही प्रक्रियेबद्दल आम्हाला आनंद वाटतो.
एकदा सर्वांनी टाळ्या वाजवूयात. त्यानंतर ही प्रक्रिया पार पाडत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांचंही सहकार्य लाभलेलं आहे. ज्याप्रमाणे मुख्याध्यापकांचं किंवा इतर अधिकाऱ्यांचं सहकार्य लाभतं त्याप्रमाणे विद्यार्थ्यांचंही सहकार्य लाभलेलं आहे. त्यामध्ये एन सी सीचे जे विद्यार्थी आहेत, एन सी सीचे विद्यार्थी, त्यानंतर त्यांना शिकवणारे N C C commander Kharate sir यांचे खूप मोलाचं सहकार्य लाभलं आहे. त्या सर्वांचं मी शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. वेळोवेळी चेअरमन साहेब या ठिकाणी येतात आणि योग्य ते मार्गदर्शन करतात. दोन्ही चेअरमन साहेबांचं मी शाळेच्या वतीनं आभार मानतो आणि ही इलेक्शन प्रक्रिया संपली असं मी मुख्याध्यापकांच्या वतीनं जाहीर करतो.